आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या मनापासून मनपूर्वक सदैव सर्व शुभेच्छा. आपल्याला माहिती आहे, गेल्या अनेक दिवसापासून खऱ्या अर्थानं पावसाने हाहाकार माजलेला आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये सुद्धा गेल्या अनेक दिवसापासून पाऊस चालू आहे. तेव्हा मराठवाड्यामध्ये मला वाटतं चार पाच दिवसापूर्वी मोठी ढगफुटी झाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांचा माल तर गेलाच गेला, परंतु शेतीसुद्धा वाहून गेली की शेतीमध्ये खडक उघडा पडला की तिथं माती राहिलेली नाही. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांच्या माझ्या माता माऊलींचा परपंच सर्व वाहून गेला. अंगावरती घालायला सुकी कपडे राहिलेले नाहीत, घरामध्ये खऱ्या अर्थानं काही खायला राहिलेलं नाही, स्वच्छ पाणी प्यायलासुद्धा मिळत नाही. म्हणून आपण काहीतरी आपली बांधिलकी म्हणून आपले बंधुराज, आपल्या माता भगिनी, मायबाप जनता तिकडे कुठेतरी संकटात सापडलेली आहे, म्हणून त्यांना एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून, एक खारीचा वाटा म्हणून आम्ही मुंबईकर मंडळींनी, आता बाबाजी शेठ माझ्याबरोबर आलेले आहेत, त्याचप्रमाणे संतोष शेठ येवले रेणवडीचे त्यांनी पण सहकार्य केलेले आहेत, निमगावची सर्व मंडळी यांनी मुंबईमध्ये एकत्र येऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मार्गदर्शनाखाली, माऊली शेठच्या मार्गदर्शनाखाली, भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठानाच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून एक टन सफरचंद काल खरेदी केला आणि आज रामदास शेठ आम्ही खऱ्या अर्थानं तो खासदारांच्या माध्यमातून माऊली शेठच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिथे आज धाराशिवला पोहोचवण्यासाठी निघालेलो आहेत. तर माझी सर्वांना विनंती, खऱ्या अर्थानं आज त्यांच्यावरती वेळ आलेली आहे, आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सहकार्य करावं. आणि पुढे जाऊन हे सांगतो की ज्या बांधवांवरती वेळ आले त्यांना मी सांगू इच्छितो की आपण घाबरून जाऊ नका, डगमगू नका, कारण की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, आपण कधी जर हाक दिली तर आम्ही सर्वजण आपल्या हाकेला जागे राहू. आपल्याला पाहिजे ते सहकार्य करण्याची आमच्या सर्वांची भूमिका आहे. तेव्हा फक्त आपण हादरून जाऊ नका, आपण धीर धरा. आणि वरुण राजालासुद्धा प्रार्थना करतो की हे राजा, आता तुझं हे पण बंद कर आणि आम्हाला कुठेतरी चांगलं दिवस येऊ दे, माझा शेतकरी राजा सुद्धा पुन्हा जोराने उभा राहू दे, अशा खऱ्या अर्थानं मी शुभेच्छा देतो, थांबतो. रामकृष्ण.
आहे. जय माता दी. खरं तर नवरात्रोत्सव सुरू आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की मागच्या पंधरा दिवसांपासून महाराष्ट्राच्या विशेषत्वानं मराठवाडा आणि विदर्भ या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी झाली आणि त्याच्यामध्ये शेकडोमध्ये माणसं दगावली, पशुधन दगावलं आहे, हातातोंडाशी आलेला पिकाचा घास गेलेला आहे. खरं तर आता रावण दहनाचा दिवस जवळ आला आहे, पण असं वाटायला लागलं की आता रावणाचं दहन नाही तर आपल्याला तो रावण पाण्यात बुडवायचा आहे की काय, अशी अवस्था खरं पाहता निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राच्या छोट्या छोट्या गावांमध्ये विशेषत्वानं धाराशिव जिल्ह्यामध्ये जी प्रचंड पिकांची हानी झाली, पशुधनाची हानी झाली, आमच्या कुटुंबांची अनेक हानी झालेली आहे आणि त्यांना दोन वेळचं खाण्यासाठी देखील, अंगावर घालण्यासाठी देखील कपडा राहिलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिले असेल की धाराशिवचे सन्माननीय खासदार ओमराजेदादा निंबाळकर यांनी खरं तर संघर्ष केला आणि गरीब दुबळ्यांना मदतीचा हात दिला. आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आवाहन केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत आमचे आदरणीय भास्कर शेठ असतील, त्यांचे बाबाई शेठ असतील किंवा त्यांचे मुंबईतील अनेक सहकारी असतील, या सगळ्यांनी काल फोन केला की आपल्याला मदत घेऊन धाराशिवला जायचं आहे. भास्कर शेठच्या माध्यमातून, दिलीपदादा बामण्यांच्या माध्यमातून खासदार शिव आदरणीय ओमराजेदादा निंबाळकर यांना संपर्क झाला आणि त्यांना सांगित त्यांनी सांगितलं की काय तुम्हाला मदत घेऊन यायची, या मी धाराशिवला आहे आणि म्हणून त्यांच्या संपर्कात आम्ही सगळेजण आहोत. आणि आज भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठान किंबहुना मुंबईकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्यांच्या माध्यमातून ही मदत घेऊन जी गरजेची आहे, खरं तर अनेक गरजा त्यांच्या आता वाढलेल्या आहेत, पण जे काही तुटपुंजी मदत आहे ती सगळी घेऊन आम्ही मंडळी आज धाराशिवकडे रवाना झालेलो आहोत. माझी आपल्या माध्यमातून तमाम सगळ्या बंधू भगिनींना, जुन्नर तालुक्यातल्या शिवजन्मभूमीतल्या बांधवांना विनंती आहे, जे जे शक्य होईल, खरं तर आपण मदतीचा हात देण्यात खूप पुढं असतो. मला वाटतं एक चार पाच सहा वर्षापूर्वी कोल्हापूर आणि सांगली परिसरामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं हाहाकार माजवला होता आणि त्याही वेळेला भास्कर शेठ आम्ही सगळी मंडळी मोठ्या प्रमाणात मदत घेऊन कोल्हापूरला गेलेलो होतो. आणि त्याच पद्धतीनं आता माझी सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे की आपल्याला जे जे शक्य होईल, जशी जशी शक्य होईल तशी तशी मदत एक एकत्र करा. आणि पुन्हा एकदा आपण सगळी मंडळी या मराठवाडा किंबहुना विदर्भातल्या आपल्या बांधवांना सांगूयात की तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, शिवसेना तुमच्याबरोबर आहोत, पश्चिम महाराष्ट्र तुमच्याबरोबर आहे. अशा प्रकारचं आपण त्यांना धीर देऊयात. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की जशी जमेल, जेवढी जमेल तेवढी मदत आपण सगळेजण त्यांना करूयात. पुन्हा एकदा नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद.
भास्कर गाडगे प्रतिष्ठान निमगाव सावा, जुन्नर तालुका जुन्नर तालुका. आम्ही वर्षभरामध्ये ना साधारण आपल्या महाराष्ट्रात किंवा इतर कुठेही आपत्कालीन काही संकटं जर आली तर त्यासाठी आम्ही वेळोवेळी मदत करतो. पाठीमागं आम्ही कोल्हापूर आणि सांगली या ठिकाणी पण भरपूर प्रमाणात मदत घेऊन गेलो.
धान्य असेल, त्यांना कपडे असेल, सर्व पुन्हा फळं असतील, ह्या सर्व प्रकारचे आम्ही कोल्हापूर, सांगली ह्या मिरज भागातल्या शेतकऱ्यांना मदत केली होती. त्याचप्रमाणे आता आपल्या धाराशिव जिल्ह्यात ज्याप्रमाणे अतिवृष्टी झाली त्याप्रमा त्या ठिकाणी संकट आले त्या शेतकऱ्यांवरती, त्यासाठी आता आम्ही भरीव स्वरूपाची म मदत घेऊन चाललेलो आहोत. वर्षभरामध्ये साधारण आम्ही गरीब साधारण आपल्या शेतकरी कुटुंबातील सामुदायिक शुभविवाह सोहळा असेल, पुन्हा मरा मराठा आंदोलनाचं कार्य असेल, मराठा आंदोलनासाठी आलेल्या आपल्या मराठी बांधवांसाठी आम्ही त्यांना अन्नपुरवठा असेल, मुंबई या ठिकाणी पण केला, पुन्हा शिवनेरी किल्ला आपल्या या ठिकाणी पण आम्ही अन्नपुरवठा केलेला आहे. साधारण वर्षभरामध्ये ज्या ठिकाणी आपत्कालीन गोष्ट काही घडेल त्या ठिकाणी भास्कर भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठान सातत्याने धावून जात असते. अजून आम्ही वेळोवेळी शालेय विद्यार्थी असतील, त्यांना गरीब विद्यार्थी असतील, फी भरू शकत नाही, कुणी वह्या पुस्तक घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही वेळोवेळी मदत करत असतो. मग भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत केली जाते आणि भास्कर शेठ गाडगे वैयक्तिक स्वरूपात जरी कुणाचं काही आपत्कालीन काही घडलं, कुठे ॲक्सिडेंट असेल, कुठं कुणाचा काही हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असेल, त्या ठिकाणी पण ते स्वतः वैयक्तिक धावून जाऊन काम करत असतात.